Hello friends, welcome back to my channel Life of Mom. या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप स्वागत आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की मी माझ्या भावाच्या घराच्या वास्तुशांतीसाठी आलेली आहे आणि वहिनीनी आम्हाला सर्वांना, आम्ही गावावरून 13-14 जणं गेलो होतो. तर त्यामध्ये माझी मम्मी, वहिनींची मम्मी अशा सर्वजणं गेलो होतो. तर सर्वजण खूप मस्त आम्ही फिरलो. तर पूजेच्या आदल्या दिवशी वहिनी आम्हाला फिरायला घेऊन गेल्या, रायपूर दाखवायला घेऊन गेल्या. रायपूरमध्ये एक महादेव घाट म्हणून खूप फेमस आहे आणि महादेव घाट बघण्यासाठी आम्हाला घेऊन गेल्या. तर आम्ही रिक्षामध्ये बसलो होतो सर्वजण आणि जे बॉईज लोक होती म्हणजे माझ्या बहिणीचा मुलगा आणि वहिनींच्या बहिणीचा मुलगा असं हे दोघं आणि अजून मुली होत्या त्या बाईकवरून येत होत्या. तर सर्वजण खूप एन्जॉय करत होते आणि महादेव घाट बघायला सगळ्यांची आतुरता होती. सगळ्यांना आतुरता होती की कसा आहे. पहिल्यांदा रायपूर बघायला आम्ही गेलो होतो आणि आजींना चालता येत नव्हतं, माझ्या वहिनींच्या आईला चालता येत नव्हतं, पण तरीसुद्धा बघण्याची खूप उत्सुकता सर्वांनाच लागलेली होती. आणि आम्ही रिक्षामध्ये बसून आरामात गेलो. तर हा पहिला दिवस होता फिरण्याचा आणि अजून आम्हाला फिरवणार होते. तर एवढा वेळ नव्हता आमच्याकडे, कारण वास्तुशांती होती 1 तारखेला, आम्ही गेलो होतो 27 तारखेला. आणि गेल्यानंतर मग एक दिवस मंदिर बघायला, गिफ्ट बघायला गेला, दुसरा दिवस फिरायला आता गेला आणि उद्या आमचा नवीन घरामध्ये जाऊन गृहप्रवेश होणार आहे. आत्तापर्यंत आम्ही नवीन घर बघितलेलं नाही आहे. जाताना ट्रेननी आम्ही गेलो होतो आणि ट्रेनमध्ये एवढा त्रास आम्हाला झाला, कारण जे आमचं रिझर्वेशन आहे ते कन्फर्म झालं नव्हतं आणि त्यामुळं आम्हाला रात्र बसून काढावी लागली. आणि तरीसुद्धा जायची जी उत्सुकता होती ती खूप होती, त्यामुळे आम्हाला त्रास एवढा वाटला नाही. तर महादेव घाटच्या मंदिरामध्ये आम्ही गेलो, आम्हाला वहिनीनी मंदिर दाखवायला नेलं आणि मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर खूप छान असा फील आला आणि एकदम छान वातावरण होतं. ओम श्री शिवाय नमोस्तुभ्यम म्हणजे हे महादेवाचं मंदिर आहे आणि म्हणून ह्याला महादेव घाट असं म्हणतात. तर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये किंवा मंदिराच्या परिसरामध्ये जेव्हा आम्ही प्रवेश केला तर सगळीकडे प्रसादचे स्टॉल होते आणि वेगवेगळ्या वस्तूसुद्धा तिथे होत्या. आणि तिकडे गेल्यानंतर आम्ही बघितलं की एक खूप मोठा असा नंदी जो आहे तो तिथे बाहेर नंदी होता आणि खूप छान असा नंदी बाहेर बसलेला होता. आम्ही त्याचे दर्शन घेतले, पाया पडलो आणि मग तिथून आतमध्ये मंदिरात गेलो. मंदिरात आतमध्ये गेल्यानंतर तिकडेसुद्धा गर्दी होती आणि आतमध्ये जी मूर्ती होती ती खूप सुंदर मूर्ती होती. तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकताय. परगावी जाऊन तिथलं अशा गोष्टी फिरून बघणंसुद्धा खूप एन्जॉय करून बघावंसं वाटतं, कारण आपल्या इकडे आपण नेहमीच फिरत असतो, पण नवीन ठिकाणी आपण जेव्हा फिरायला जातो त्यावेळेला तिथलं वातावरण, तिथले लोक आणि तिकडची जी कला आहे मंदिरामध्ये दिसून येते, तिकडची पूजा करण्याची पद्धत सर्वच वेगळं असतं.
तिच्या कानात बोललीस का मंत्र?
काय कसला काय होतं बोलल्यावर?
आपली इच्छा पूर्ण होते काय?
श्री शिवाय नमस्तुभ्य. कोण आहे? इट आहे.
काय बेटा?
काय? श्री शिवाय नमस्त. मी इथंच उभा आहे का तर अशी करते.
कुणाला तुला?
हर हर महादेव शंभो. हा, इकडं झाला इकडं.
ए आई कुठं आहे?
आतमध्ये शूटिंग करण्याची मनाई होती, त्यामुळे मंदिरची जी मेन मूर्ती आहे ती मी तुम्हाला नाही दाखवू शकले, कारण आतमध्ये शूटिंग करण्यास मनाई होती. आणि मग तिथून आम्ही मंदिराचे बाहेरून दर्शन घेतले आणि बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर तिकडे वरती चढण्यासाठी एक पूल आहे. तर पंचदशनाम जुना अखाडा असं या मंदिरचं नाव आहे. तिथून थोडासा जवळ असं पुढं एक महादेवाच्या समोर एक मंदिर आहे आणि तिकडे खूप सुंदर सुंदर मूर्ती होत्या. रेखीव काम केलेलं होतं, भिंतीमध्येच रेखीव काम झालेलं होतं मूर्तींचं, खूप सुंदर होतं, जिवंत अशा वाटत होत्या त्या मूर्त्या.
तर हे बघा, जुना आखाडा असं मंदिर आहे. ही मूर्ती आहे देवीची. नंतर अजून एक मला मूर्ती दिसली ज्याचा गळा कापलेला होता, म्हणजे गळा नव्हता, फक्त शरीर होतं. तर मला माहीत नाही आहे ही कोणत्या देवीची मूर्ती होती. आणि महादेवाची, सरस्वतीची. नंतर हे मूळ स्थान, मूळ मंदिर आहे, मूळ देवता आहे. आणि मग त्यांना आम्ही नमस्कार केला, पाया पडलो. हे संतोषी माता, त्यांच्या पाया पडलो. तिथून एक झाड होतं, त्या झाडाला नारळ बांधलेले होते. नंतर हे नवनाथ होते, ते बसलेले होते, त्यांचीसुद्धा मूर्ती होत्या, खूप छान दिसत होते सर्व. नंतर पुढे गेल्यानंतर एक झाड होतं, पिंपळाचं झाड होतं, त्याला स्त्रिया धागा बांधत होत्या. खूप जुनं झाड असावं कदाचित, कारण खूप मोठं असं जाडसर होतं ते. नंतर तिथून आम्ही महादेवाच्या पिंडीकडे गेलो आणि पिंडीला नमस्कार केला महादेवाच्या. पूर्ण तिथे जो तांब्याचा नाग होता तो खूप मोठा वाटत होता. आणि आम्ही नमस्कार करून तिथून बाहेर निघालो. नंतर हनुमान चालीसा लिहिलेली होती, ती वाचली आणि मग तिथून आम्ही दुसरा भाग बघायला निघालो. तिथून बाहेर येईपर्यंत अंधार झाला होता. आणि मग माझे वडील, पप्पा आणि माझ्या वहिनींच्या आई आहेत, त्यांना थोडं चालता येत नव्हतं, त्रास होत होता, म्हणून त्यांना तिथेच बसवलं आणि आम्ही वरती घाट बघायला गेलो. आणि तिकडे गायला चारा घालण्याची पद्धत आहे. तर इकडे बघा, वरती घाट बघायला निघालो आहे सर्वजण. आणि घाटावरती काय आहे ते बघण्याची खूप उत्सुकता आहे. पहिल्यांदाच आम्ही रायपूरला आलेलो आहोत आणि अशा प्रकारचं जे ठिकाण आहे ते पहिल्यांदाच बघतोय. तर सर्वांना मी कॅमेऱ्यामध्ये घेतलेलं आहे आणि सर्वांना हाय बोलायला लावलं आहे. सर्वजण खूप खुश आहेत आणि ते मला सतत म्हणतायत, तू नेहमी मोबाईल घेऊन फिरतेस, काय तुझं? त्यांना माहीत नाही आहे मी vlog बनवते. तर मला आवडतं आणि म्हणून मी vlog बनवते. खूप छान व्ह्यू होता तिथून. खाली तलाव होता आणि तलावच्या वरती एक पूल बनलेला होता आणि तिथून एवढ्या सुंदर त्या नाव दिसत होत्या वरून खाली त्या तलावमध्ये. तर आम्ही बसायलासुद्धा जाणार आहोत तिकडे. आणि अजून दिवस होता तो मावळायला लागला होता. सर्वजण चढून थकले होते आणि सर्वांना वरती सर्वजण आल्यानंतर आम्ही सर्वजण हाय करतायत. आम्ही तिथून निघालो आणि वरती पूल बघितला. खूप सुंदर असं व्ह्यू दिसत होता. खाली लाईट लागलेली होती त्या नावांमध्ये आणि तिकडे बसायला जायचं होतं, पण कोणतरी सांगितलं पुढे एक गार्डन आहे, म्हणून आम्ही तसंच पुढे चालत गेलो. पण जेव्हा आम्ही पुलाच्या शेवटी पोचलो तर त्यावेळेला असं समजलं की गार्डन बंद झालं आहे, सगळ्यांचा पाव झाला. तर नंतर आम्ही रिटर्न आलो आणि मग नंतर खाली त्या नावमध्ये बसायला गेलो आणि थंड असं ACची हवा जशी येते तसं खाली थंड हवा येत होती. बघा, अंधार पडायला लागला आहे आणि सर्व बोट तयार झालेल्या आहेत लोकांना बसवून एक राऊंड मारून आणण्यासाठी. आणि आम्ही सुद्धा तिकडे बसायला गेलो. बोटवाले वाटच बघत होते कधी लोक येत आहेत आणि त्या बोटमध्ये असे फिल्ममधले सॉन्ग लावले होते, वेगळाच फील येत होता. आणि आम्ही वेगवेगळ्या नावांमध्ये बसलो. आम्ही 3 नावमध्ये बसलो, सर्वजण होते, 14-15 लोकं होते, तर 3 नावामध्ये आम्ही सर्वजण बसलो. आणि गंमत अशी झाली की एक त्यामध्ये थोड्याशा तब्येतीने हेल्दी अशा पाहुण्या होत्या आणि बोट थोडीशी एका साईडला झाली आणि आम्ही घाबरलो, म्हटलं आता बोट उलटते की काय, पण तसं काही झालं नाही. पण पाणी जे होतं ते पूर्ण असं खराब होतं, खराब म्हणजे हिरवं झालेलं होतं आणि स्वच्छता कमी होती. त्यानंतर आम्ही सर्वांनी व्हिडिओ बनवले आणि फोटो घेतला आणि सर्वांनी आपापल्या रिलेटिव्सना फोनसुद्धा केला, व्हिडिओ कॉल केला आणि खूप एन्जॉय केलं, मजा केली. तर सुंदर दिसत होतं, एकदम काश्मीरमध्ये आल्यासारखं वाटत होतं.
त्यांचं पण घ्या पाठीमागलं ते दोन आधी आणि मग आपलं घ्या. येतंय का का मी घेऊ असं?
थंड हवा सुटलेली होती
पुढे येऊ दे ते आधी.
आणि आम्ही खूप एन्जॉय केलं तिथं.
व्हिडिओ घ्यायचा.
मध्ये बसल्यानंतर तिथे सर्वांनी खूप फोटो सेल्फी वगैरे काढल्यानंतर आम्ही पाणीपुरी खाल्ली आणि रात्र झाली होती. परत आम्ही आमच्या घरी गेलो. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. vlog कसा वाटला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.